आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. काय म्हणाले चाडपीठ भक्त, चला जाणून घेऊया. काय म्हणाले चाडपीठ भक्त, चला जाणून घेऊया. दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा निमित्त कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्हा, तालुका रायबाग, चिंचणी या गावामध्ये आदिशक्ती आई माकुबाईचे प्रसिद्ध देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये लांबून लांबून भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यात पौर्णिमा म्हटलं तर आपल्या आयुष्यातील देवापेक्षा श्रेष्ठ म्हणजे गुरु होय, कारण सद्गुरूमुळे आपल्याला देवाची ओळख होते. आयुष्यात जर गुरु नसेल तर जगात असून नसल्यासारखे असते. गुरुचे महत्त्व पुरातन कालापासून चालत आलेले आहे आणि गुरुची महिमा संत कबीरदासांनीही सांगितलेली आहे की यह तन बीस की बेलरी, गुरु अमृत की खान, सीस दियो जो गुरु मिले तो भी सस्ता जान. अर्थात संत कबीरदासजी म्हणतात की मानवाची काया विषाने भरलेली खाण आहे आणि गुरु अमृताची खाण आहे. आपल्या आयुष्यात खरा गुरु आला आणि त्याच्यापासून आपल्याला प्राप्त झालेल्या ज्ञानाच्या मोबदल्यात जर आपण आपला जीवही त्याला दिला तर मिळालेल्या ज्ञानाचा मोबदला होऊ शकत नाही. असे या गुरुचे महत्त्व आपल्या आयुष्यात असून या गुरुपौर्णिमेला आलेल्या देवीच्या दर्शनासाठी देवळातील सेवक काय म्हणाले, चला जाणून घेऊया. स्टार वन न्यूज वर्तमान.
काय माकायचं सतीधनी बहिणीचं घरच्या हरीचं आवडीच्या देवाचं रामा शिदाचं मामाबाई मिताबाईचं त्या महालिंगरायाचं. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आम्ही रहिवासी तिकडचं. आम्ही त्या आरेवाडीचा पुजारी म्हणून मी राहतोय चक्रीला.
आजे आरेवाडीचे पुजारी.
त्या चक्रीला राहतो.
बर.
दहा बारा दिवस देवापाशी चाकरी झाडपिढी करतोय. प्लस तकडनं आपले जर महिन्याला इथे चिंचणी येते माकूप मायका देवीला.
मग या देवीचे काय?
या देवीचं सत्पन असं आहे की आदिशक्ती ही कुणालाच अजून गावली नाही. मोठ्या मोठे म्हणजे या देव पावत ना, ही अवसन नवसन देव पावतो. किती कोणी काय जरी आणलं तरी मी इथनं हटवाई पावर आहे, देवाची ताकद आहे एवढी. तिचं सत्पन असं आहे की कर्नाटकी बेंदूर म्हणून जग प्रसिद्ध आहे. कर्नाटक बेंद्रा टायमाला सात दिवस इथं कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी भाजी भाकरी, दुसऱ्या दिवशी दुधाचं पंच पंचामृत चालू असतं, टँकर दुधाचं दूध चालू असतोय, रात्रभर सभेनं निघतो. ही देवस्थान अतिशय कडक आहे. सात बहिणीतली ही मानाची मोठी बहीण.
असा हिचा परिवार आहे. ही ही जेवढी माय माता माऊली आहे त्या देव पावतो. अवसन नवसन अंगात देवी खेळची शक्ती आदिशक्ती ताकद येते.
दोन्ही बी आहेत.
हिची ताकद ही अफाट आहे. हिचा महिमा हा कुणालाच गावला नाही, एवढी ताकद आहे.
आता तुम्ही सात बहिणी आहे म्हणला तर ही मोठी आहे म्हणला, बाकीच्या सहा बहिणींचं काय, कुठं आहेत का काय त्यांचं नाव?
हे कोल्हापूरला एक आहे महालक्ष्मी, तुळजापूरला एक आहे
महालक्ष्मी, दुसरी भवानी अंबा.
भवानी अंबा, पुन्हा कोकण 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 कोकणगिरीला एक आहे ती यल्लामा आहे सौंदतीची.
हां हां
आणि इकडं सातारा जिल्ह्यात एक आहे, पुन्हा पुणे जिल्ह्यात एक आहे. असं सात बहिणी जिथे ठाण मांडून गेले त्या. आणि आरेवाडी ब ब डोंगरावरचा बिरोबा जे आहे एका बाईसाठी माय माता माऊलीसाठी तो देव खाली आलाय.
डोंगरावरून खाली आलाय.
हा, आणि तिची सेवा ही आरेवाडीला मा आरेवाडी पुजारीला मान दिल्यानंतर ती आरेवाडी सेवा करतात, खऱ्यानं सांगतात. आणि जी काय पुजारी आरेवाडीचा कुठलाही आला तरी बोलत त्याची वाचा वाया होत नाही, खरं होतंय. चिचणीचा जर पुजारी आला तरी पण ती खरं होतंय. का तर ह्या भंडाऱ्याची एवढी शक्ती आहे, भंडाऱ्या एवढी ताकद कशातच नाही.
आणि शिंगू बिरू भाव आहेत मायाकाच.
आणि सूर्याबा ही देवाची सेवा करत होता म्हणून ही मान झालाय. म्हणून शिंगो बिरूचा चांगबल म्हणते ती. एका या सात बहिणीचं साती बहिणीचं चांगबल म्हणते. हा सगळीना एवढा मोठा या अफाट मोठा आहे. बस झाली.
वर्षातनं किती वेळा येत आहे तुम्ही या देवीला?
बारा जर महिन्याची पौर्णिमा आमची चुकत नाही,
प्रत्येक पौर्णिमेला येता.
प्रत्येक पौर्णिमेला.
हो, प्रत्येक पौर्णिमेला.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.